नमस्कार, हे आहे title news network आणि आपण पाहत आहात महायुती सरकार, शेतकऱ्यांच्या हिताचे सरकार. शेतकऱ्यांच्या विजेचा प्रश्न सुटला, शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचा नवा स्रोत, देवाभाऊंच्या ऊर्जा मंत्रालयाचं यश. पहा title news network.
आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंगकडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होतीये. पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या 25 वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये. पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल, म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल, अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे.
महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौरकृषी पंप योजना सुरू केली आहे. या सौर पॅनल्समधून 25 वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही. 7.5 HP सौर पंपाचा विचार केला तर 25 वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे 10 लाख रुपये वाचणार आहे.
महायुती सरकारने मागेल त्याला सौरपंप योजना सुरू केल्याने शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार.
सौरकृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमधून पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. उपमुख्यमंत्री deqendra fadanwis यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे.
सौर ऊर्जा पॅनलमधून 25 वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना 25 वर्ष वीज बिल येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार आहे. महायुती सरकारचा योग्य निर्णय, महायुती सरकारचा योग्य निर्णय, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय.